सुरळीत आहे. मात्र आता मविआच्या आंदोलनाचा पर्यटकांना कुठेतरी फटका बसतोय. गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आले आहे, तर पोलिसांकडून खबरदारीचा उपायही राबवला जातोय. गेटवे परिसराला सध्या पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. मोठ्या संख्येनं पर्यटक रविवारचा दिवस असल्यानं गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी येत असतात. मात्र आता पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी आहे. मविआच्या आंदोलनाचा कुठेतरी फटका हा पर्यटकांना बसत असल्याचंही पाहायला मिळते, कारण गेटवे पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांकडून खबरदारीचा उपाय म्हणून खरं तर इथं खबरदारी घेतली जाते. मोठ्या संख्येनं पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी AkshayKudkelwar आहेत आपल्यासोबत. अक्षय, आपण पाहतोय खरं तर आज रविवार आहे, अनेक पर्यटक घराबाहेर पडत असतात, गेटवे ऑफ इंडियाला देखील अनेक मुंबईकर येत असतात. मात्र मविआच्या आंदोलनाचा आता मोठा फटका या पर्यटकांना पडत असल्याचं पाहायला मिळतं. सध्याचे अपडेट्स द्याल गेटवे ऑफ इंडिया या परिसरातले?
वर्षा, आपण जर बघितलं तर फक्त मुंबईतच नाही तर देश विदेशातले पर्यटक मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये येत असतात आणि पोलिसांकडनं खबरदारीचा पर्याय म्हणून या ठिकाणी 10 वाजल्यापासून पुढील आदेशापर्यंत पर्यटकांना बंदी असं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सांगितलं जात आहे. मात्र तुर्तास जर आपण चित्र बघितलं तर कुठलाही सध्या मोर्चाला सुरुवात झालेली नाही आणि त्यामुळं पोलिसांकडनं पर्यटकांना गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये प्रवेशास परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र ज्यावेळी मोर्चाला सुरुवात होईल, मोर्चाची तीव्रता, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बघता पुन्हा एकदा पर्यटकांना या ठिकाणी प्रवेशबंदी केली जाईल असं देखील पोलिसांकडनं स्पष्ट केलं जातंय. कारण जर मोर्चाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या या मोर्चाच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना त्याचा फटका बसू नये, पर्यटकांना कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नामध्ये अडकून राहावं लागू नये, यासाठी खबरदारीचा पर्याय मुंबई पोलिसांच्या माध्यमातून घेतला जातो आणि तशा आशयाचे फलक देखील या ठिकाणी लावण्यात आले. आपण बघतोय ज्या पर्यटकांचं काही शिवसेना उबाठा गटाचे हे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी पर्यटक म्हणून आतमध्ये शिरले होते, त्यांना बाहेर काढत असतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळते पोलिसांच्या माध्यमातून. हे सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असतील, त्यासोबतच महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील, यांचे कार्यकर्ते पदाधिकारी होते जे आधीपासूनच गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये पर्यटक म्हणून गेले होते, त्यांना आता पोलिसांकडनं बाहेर काढलं जात आहे. हुतात्मा स्मारकापासून गेटवे ऑफ इंडिया परिसरापर्यंत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. मुंबई पोलिसांनी या मोर्चाला परवानगी अद्याप तरी दिलेली नाही, मात्र तरीही हा मोर्चा होतोय. असं सांगितलं जात आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो या ठिकाणी पुतळा आहे गेटवे ऑफ इंडिया परिसरात, या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सगळ्याच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व मोर्चाला परवानगी देण्यात येणार नाही. जर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायचं असेल तर काही मोजक्या नेत्यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी येऊ शकतील असं पोलीस सूत्रांच्या माध्यमातून सांगितलं जातंय. मात्र आपण बघतोय पोलिसांचा चोख सुरक्षा बंदोबस्त, कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न उद्भवू नये म्हणून हा बंदोबस्त लावण्यात आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. संपूर्ण गेटवे ऑफ इंडिया परिसर असेल, मग आपले सहकारी सागर कुलकर्णी ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणचा हुतात्मा स्मारक परिसर असेल, बाळासाहेब हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौक असेल, या सगळ्या परिसरात पोलिसांकडनं ठिकठिकाणी बॅरिकेटिंग्स करण्यात आली. यासोबतच पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील या परिसरात तैनात करण्यात आला. काही वेळापूर्वी गेटवे ऑफ इंडिया परिसरात हे जे पर्यटक होते यांना प्रवेशास मनाई करण्यात आली होती. मात्र सध्याची जी परिस्थिती आहे की अजून महाविकास आघाडीच्या मोर्चाला सुरुवात झालेली नाही आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न उद्भवेल असं परिस्थिती नाही, त्यामुळं पर्यटकांना काही सूचना देऊन आतमध्ये गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये परवानगी दिली जात असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि एकूणच नेमकं या सगळ्या मोर्चाला कधी सुरुवात होते आणि मोर्चातले कुठले पदाधिकारी हे गेटवे ऑफ इंडियापर्यंत पोहोचू शकतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पोलिसांकडनं या मोर्चाला एकतर परवानगी नाही आणि दुसरीकडे पोलिसांकडनं जर छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्हाला अभिवादन करण्यासाठी यायचं असेल तर मोठी गर्दी या ठिकाणी करू नये, कारण हा संपूर्ण परिसर आहे जमाव प्रतिबंधित क्षेत्र आहे, त्यामुळं मोजक्या लोकांनी येऊन अभिवादन करावं अशी भूमिका देखील पोलिसांची आहे. त्यामुळे आता काही वेळातच मोर्चाला सुरुवात होईल आणि त्यानंतर नेमकी गेटवे ऑफ इंडिया परिसरात काय परिस्थिती असते, या मोर्चाचा पर्यटकांच्या पर्यटनावर परिणाम पडतो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण गेटवे ऑफ इंडिया संपूर्ण जगातील एक प्रसिद्ध वास्तू मानली जाते आणि या ठिकाणी गेटवे ऑफ इंडिया बघण्यासाठी कुठल्याही प्रत्येकच ऋतूत म्हणजे वर्षाचे 12ही महिने 24ही तास देशभरातले विदेशातले पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात.
निश्चितच अक्षय, तुम्ही त्या ठिकाणचे सगळे अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचवा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. शिवाय हुतात्मा चौक परिसरातील सगळे अपडेट्स आपण आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दोघांनी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय मविआचा मोर्चा.